तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
काही माणसे मनाने फार स्वच्छ व प्रामाणिक असतात. आपण समाजाचं देणं लागतो ही एक सामाजिक बांधिलकी ठेवून आपल्या हातून जेवढी समाजसेवा होईल तेवढं ते करण्यासाठी नेहमीच धडपड करत असतात. असे धडपड करणारे व समाजसेवेची जाण असणारे बहुआयामी व्यक्तिमत्व कवठा गावचे सुपुत्र विजयकुमार सोनवणे. धाराशिव जिल्ह्यातील कवठा या छोट्याशा गावातील आदर्शवत नेतृत्व म्हणजेच विजयकुमार धोंडीराम सोनवणे,
चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
सर्वांचे लाडके भाऊ. विजयकुमार सोनवणे यांनी आपल्या जीवन प्रवासाला धाराशिव जिल्ह्यातील कवठा या छोट्याशा गावातून सुरुवात केली. विजयकुमार सोनवणे यांचे वडील धोंडीराम सोनवणे हे स्वातंत्र्य सेनानी असल्याने विजयकुमार सोनवणे यांच्यावर लहानपणापासूनच समाजाचं हित जपण्याचे संस्कार झाले. धाराशिव जिल्ह्यात विजयकुमार सोनवणे यांना राजकारणाची आवड होती, पण राजकारणातील विजयकुमार सोनवणे यांचे राजकीय गुरु महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विजयकुमार सोनवणे यांनी काँग्रेसमध्ये राजकीय प्रवासाला सुरुवात केली. आय काँग्रेसमध्ये काम करत असताना विविध पदावर काम केलं. जिल्हा काँग्रेस कमिटीचे आता ते उपाध्यक्ष म्हणून जिल्ह्यात काँग्रेसला बळ देण्याचं काम करत आहेत. पक्षात त्यांनी संघटनात्मक बांधणी करत असताना माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांच्या खांद्याला खांदा लावून धाराशिव जिल्हा काँग्रेससाठी मोलाचं योगदान दिलं असून याचीच पावती म्हणून किल्लारी साखर कारखान्यावर व्हाईस चेअरमनपदी विजयकुमार सोनवणे यांना काम करण्याची संधी देण्यात आली. त्या काळी कारखान्याचे संचालक व व्हाईस चेअरमन म्हणून काम पाहत असताना मोडकळीस आलेल्या साखर कारखान्याचे पुनर्जीवन करण्याचं काम भाऊंनी केलं. उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे चेअरमन नागदे यांचीही राजकारणात विजयकुमार सोनवणे यांना मोलाची साथ लाभली व त्यानंतर विजयकुमार सोनवणे हे अभ्यासू, निष्ठावंत व होतकरू असल्याने किल्लारी येथील शिवछत्रपती चॅरिटेबल ट्रस्ट तसेच महाराष्ट्र स्टेट कंझ्युमर संचालकपदी काम करण्यात आले.
विजयकुमार सोनवणे यांना शिक्षणाची व समाजसेवेची आवड असल्याने latur व धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब शेतकऱ्यांचे मुलं शिकले पाहिजेत या उदार भावनेतून त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शाळा, कॉलेज तर व्यापारी सक्षम झाला पाहिजे यासाठी किल्लारी येथे पतसंस्थेची उभारणी करत अनेक व्यापाऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्याचंही विजयकुमार सोनवणे यांनी काम केलं. कवठा गावासह परिसरातील गोरगरीब जनतेचा वाली म्हणूनही विजयकुमार सोनवणे यांना पाहिलं जातं. अशा या बहुआयामी उत्तुंग व्यक्तिमत्वाला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.